ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अभिप्सितार्थ सिद्धार्थं पूजितो या सुरासुरैः सर्व विघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः. मित्रांनो, आज गणपती बाप्पाचे आगमन होणार. प्रत्येकांच्या घरी सर्व लोक आनंदित असतील. प्रत्येकाच्या घरी जल्लोष आनंद साजरा केला जाईल आणि गणपतीची मोठ्या भाविकताने भक्तीने आज पूजा अर्चा केली जाईल. हा गणपती बाप्पांची आपल्यावरती पूर्ण वर्ष आयुष्यभर कृपादृष्टी राहू आणि आपल्या सर्वांवरती गणपतीची कृपादृष्टी राहून आपले उत्तम आयुष्य आरोग्य आपल्याला प्राप्त हो, मनातील इच्छा सर्व पूर्ण हो अशी मी महागणपतीकडे प्रार्थना करतो आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजचे पंचांग आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार, भाद्रपद मास शुक्ल पक्ष चतुर्थी, चित्रा नक्षत्र, ब्रह्मायोग आणि विष्टीकरण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, कुटुंबातील वरिष्ठ किंवा आपले पालक असतील, ज्येष्ठ असतील, यांच्या आरोग्याची आपल्याला आज जराशी काळजी वाटेल, त्यांच्या आरोग्याबद्दल थोडी चिंता वाटेल किंवा आजचा दिवस त्यांच्या आरोग्यासाठी त्यांच्यासाठी खर्च करावा लागेल. वृषभ राशी, भिन्न लिंगी व्यक्तींकडे आज कदाचित आपण आकर्षित व्हाल. त्यांच्या आकर्षणा भुलून कदाचित आपल्याकडनं काही चुका सुद्धा घडू शकतात, त्यामुळे आपण सावधान राहा, सतर्क राहा. मिथुन राशी, इतरांवर अवलंबून आज राहू नका किंवा त्यांनी आपल्याला मदत केली नाही म्हणून त्यांना दोष देण्याचा सुद्धा वेळ वाया घालू नका. आपली कामं आहेत ती आपण स्वतः स्वबळावर कशी पूर्ण करता येतील याचकडे लक्ष द्या. कर्क राशी, बेरोजगारांना आज मनाप्रमाणे रोजगार मिळू शकतो किंवा व्यवसाय धंदा करणारे आपण जर असाल तर व्यवसायामध्ये सुद्धा उत्तम आज लाभ यश मिळू शकतो. सिंह राशी, जोडीदाराकडनं जर आज एखाद वेळी चुका झाल्या तर त्यांना माफ करा, कारण यातच आपला फायदा असेल. दुर्लक्ष करणे किंवा माफ करणे, जर आपण त्याच्यावरती जर काही आगेकूच करायला जाल किंवा हरकत करायला जाल तर त्याचे त्याच्यातून मोठे नुकसान आपल्याला होईल. त्यामुळे आज जोडीदाराकडनं एखादी जर चूक झाली तर ते दुर्लक्ष करा किंवा माफ करा. कन्या राशी, आज आपल्या मातुल घराण्याकडनं आपल्याला एखादी शुभ बातमी कानी पडेल किंवा काहीतरी गिफ्ट वस्तू सुद्धा आज सप्रेम भेट म्हणून मिळेल.
तुळ राशी, आज आपल्याला मातृचिंता सतावेल किंवा मातृ घराण्यातील लोकांबद्दल काहीतरी आरोग्याची काळजी किंवा नकारात्मक गोष्ट कानावर आज पडू शकते किंवा चिंता वाढू शकते. वृश्चिक राशी, व्यावसायिकांना आज मनाप्रमाणे व्यवसायात यश मिळेल. कुठलेही कठीण काम असेल तरी ते आज आपले मनाप्रमाणे पूर्ण करता येईल. महागणपतीची उपासना करा, नक्की आपल्याला यश मिळेल. धनुराशी, कर्ज घेण्यासाठी जे काही अडचणी येत आहेत किंवा आपल्याला कर्ज हवेत किंवा आर्थिक काही नियोजन आहे त्याच्यात येणाऱ्या अडचणी सुद्धा आज दूर होतील, लाभ होईल. मकर राशी, आधी एखाद्याबरोबर आपला जो अबोला होता किंवा आधी एखाद्या व्यक्तीवरती आपण एखाद्या व्यक्तीबरोबर गैरव्यवहार केला होता, चुकीचे वागले होता, त्याचा आज आपल्याला पश्चाताप होईल किंवा त्या व्यक्तीशी आज आपल्याला बोलावेच लागेल. कुंभ राशी, कदाचित आज आपल्याला सतत धावपळ किंवा प्रवास करावा लागू शकतो. प्रवासात धावपळीत मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. मीन राशी, जोडीदाराचे मत ऐकल्याशिवाय कुठलेच निर्णय घेऊ नका, त्यांचे मत डावलू नका किंवा कुठलेच मोठे निर्णय त्यांच्या विरोधात घ्यायला जाऊ नका. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.